पोलीस यंत्रणा कृपया बाहेर परिस्थितीकडे लक्ष ठेवून राहावं. पोलीस यंत्रणा. 17व्या फेरी अखेर उमेदवार निहाय मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके 39,664, सत्यशील सोपानशेठ शेरकर 52,790, देवराम सखाराम लांडे 21,293, आकाश राजेंद्र आढाव 1559, आशाताई दत्तात्रय दुचके 7,269, रमेश अण्णा मुरलीधर हांडे 216, राजेंद्र राजाराम भागुजी टोंसे 169, शरद बाबासाहेब सोनवणे 558, शरददादा भीमाजी सोनवणे 64,054, शरद शिवाजी सोनवणे 903, सुखदेव गणपत खरात 711, नोटा 1175, एकूण 1,90,361.
विजयी उमेदवार शरददादा सोनवणे.
हा विजय माझ्या सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. भांडवलदार आणि अतिशय पैशाने मोठा असलेल्या कुटुंबाचे पराभव माझ्या आमजनतेने केलेले आहे. म्हणजे जनता ही माझी केंद्रीय म्हणून जनते आहे आणि मी त्यांच्यासमोर त्रिवार अभिवादन करतो. माझ्या शिवनेरीच्या या संपूर्ण मायबापाला त्रिवार अभिवादन करतो.
दादा, अनेक आरोप प्रत्यारोप आहेत, तरीही आपल्याला दोन मोठ्या मताधिक्याने विजय दिसतोय.
खरं तर खोट्या आरोपांना काही थारा मिळाला नाही. जो मिळालाय तो सरळ सरळ विजय जो आहे तो सत्याचा विजय मिळालेला आहे. अधर्माविरुद्ध धर्माची लढाई झालेली आहे आणि असत्य विरुद्ध सत्याची लढाई झालेली आहे असं मला म्हणायचं.
सरकार येते.
चांगली गोष्ट आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा शिवनेरी
हॅलो,
नाही, पहिला कॅबिनेट मंत्रीपद
फक्त दादाच आतमध्ये एंट्री करतील, बाकीच्यांनी इथं बाहेर थांबायचंय आणि तो डीजे थोडा वेळ बंद करायचा आहे. डीजे थोडा वेळ बंद ठेवायचा आहे.
मतदारांचे त्रिवार आभार.
डीजे ऑपरेटर, डीजे बंद ठेवायचा आहे. हे मतमोजणीचं ठिकाण आहे, थोड्या वेळाने आपल्याला परवानगी देऊ. बंद ठेवा आता. फक्त दादा आतमध्ये एंट्री करतील, बाकीच्यांनी सगळ्यांनी सहकार्य करायचंय, बाहेरच थांबायचंय.
पहिला तालुका विकासाचा विकास.